नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर आणि आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील नऊशे वर्ष जुनं जगप्रसिद्ध असं कोपेश्वर मंदिराची माहिती. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कोल्हापुरातील एक अत्यंत प्राचीन मंदिराचे स्थापत्य विश्वप्रसिद्ध आहे. या मंदिराचे स्थापत्यशास्त्र आणि भव्यता थक्क करणारी आहे. कोल्हापूरच्या खिद्रापूरमध्ये असलेले कोपेश्वर मंदिर नऊशे वर्ष जुनं आहे. या मंदिरात तब्बल एकशे आठ खांब आहेत. मंडप, आच्छादित मंडप, अंतराळ, गर्भगृह अशी कोपेश्वर मंदिराची रचना आहे. गर्भगृहात दोन शिवलिंगे आहेत. स्वर्गमंडप हे मंदिराचे प्रमुख आकर्षण आहे. हा स्वर्गमंडप अठ्ठेचाळीस खांबावर उभा आहे. स्वर्गमंडपाच्या मुख्य खांबाच्या तीन वेगवेगळ्या रचना आहेत. हा संपूर्ण मंडप विज्ञान, तंत्रज्ञान, गणित, कला, संस्कृती, स्थापत्यशास्त्र यांचा थरारक करणारा एक नमुना आहे. एकशे आठ खांब असलेल्या या मंदिराची रचना अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे. मंदिराची रचना ताऱ्यांच्या आकाराची आहे. एकशे आठ खांब चार भागात विभागले गेलेले आहेत. बाराव्या शतकात म्हणजेच अकराशे नऊ ते अकराशे अठ्ठ्याहत्तर या काळात शिलाहार राजवटीत हे मंदिर बांधले गेले आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील नरसोबावाडीच्या अगदी जवळ आहे हे कोपेश्वर मंदिर. तुमच्या शहरात आणि गावात जर असे जुने मंदिर असेल तर नक्की कमेंट करून सांगा, आपण त्याची माहितीही कव्हर करू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार.